घर विकत घेताना ह्या गोष्टी नक्की पहा. ज्या घरात एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केली आहे किंवा एखाद्याचा खून वगैरे अशुभ घटना घडली आहे असे घर काही विकत घेऊ नये. दोन. दुःखी आणि कष्टी जीवन जगलेल्या किंवा कर्जबाजारी झालेल्या कुटुंबाचं घर विकत असतील तर असे घरही खरेदी करणे कटाक्षाने टाळावे. पोटी संतान नसलेले जोडपे, स्त्री किंवा पुरुष घर स्वस्तात विकत असले तरी असे घर विकत घेऊ नये. बंद पडलेल्या दुकानाची किंवा तोट्यात गेलेल्या व्यवसायाची इमारत कधीही विकत घेऊ नये. काही वस्तू शापित असतात. त्या ठिकाणी स्वास्थ्य वाटू लागत अस्वस्थ वाटू लागते. अशा वस्तू बरकत देत नाहीत. लवंग खाण्याचे अद्भुत फायदे. लवंग तोंडात ठेवणे जास्तीत जास्त वेळ चघळल्याने तोंडातून येणारी दुर्गंधी झटक्यात दूर होऊ शकते. दोन. लवंग तेलाचे थेंब कापडात बांधून ठेवले असता जेव्हा नाक बंद होईल तेव्हा सर्दी झाली किंवा सर्दी झाली असेल तर वास घेतला तर नाक झटक्यास मोकळे होते. चार. ज्या लोकांना खूप तहान लागते आणि जास्त घाम येतो त्यांनी गरम पाण्यात लवंग पावडर पाण्यात मिसळून प्यावी. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतात, ज्या तहान लागण्याच्या आणि जास्त घाम येण्याच्या आहेत त्या. घरात बरकत येण्यासाठी पाच कामे घेऊन येण्यासाठी पाच कामे जरूर करा. पूजा करताना कापूर जरूर जाळावा. दोन. पूजा करतेवेळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, त्यात लवंग टाकावी. असे करणे शुभ मानले जाते. जेव्हा पण चपाती किंवा भाकरी पहिली भाजण्यापूर्वी तव्यात दूध शिंपडावे आणि पहिली भाकरी किंवा चपाती गाईला देत जावे. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध घालावे, आर्थिक स्थिती सुधारते. शनिवारी पिंपळाच्या झाडाला खाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. याने शनी आणि मंगळ ग्रह शुभ फळ देतात. पाय न धुता कधीही झोपू नये. यामुळे घरात रोगराई, आजार यांना आमंत्रण मिळते. यामुळे बक्कळ पैसा खर्च होतो. जेव्हा लक्ष्मी घरात आणि म्हणजेच लक्ष्मी घरात थांबत नाही. दोन. केसांना तेल लावल्यानंतर उरलेले तेल कधी इतरांना देऊ नये. आपल्या केसांचे तेल लावल्याने मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळते. ते इतरांना दिल्याने त्याचा वापर होत नाही. नशीब घड बिघडवण्याची सहा कारणे. मंदिरातून दर्शन करून आल्यावर पाय धुणे. दोन. शवयात्रेच्या पुढे चालणे. तीन. देवाला प्रसाद डब्यात किंवा पाकिटामध्ये ठेवणे. चार. दरवाजावर देवाचे फोटो लावणे. पाच. पर्समध्ये ठोकळे आणि नोटा एकत्र ठेवणे. सहा. जवान व्यक्तीचे मृत जेवण जेवणे.
जुना तवा, कढई कोणाला देऊ नये. असे केल्याने आपले भाग्य व कमाई दुसऱ्यासोबत वाटली जाते. संध्याकाळच्या पूजेस घंटी वाजवू नये. प्रत्येक वेळी शेवटची पोळी छोटी केली तर धन यायच्या आधीच खर्च होतात. गॅस बंद असताना त्यावर तवा किंवा कढई ठेवू नये. पतीला काही न खाता पाच पतीला काही न खाता खाता पिता घराच्या बाहेर जाऊ देऊ नये. कणिक फ्रीजमध्ये ठेवू नये. संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर कोणालाही दही देऊ नये. झाडू पोछा खुल्यावर ठेवू नये. पोळ.